घर चालवणं काय त्यात एवढं, सोपं तर असतं सगळं, हे वाक्य आपण किती सहजपणे बोलून जातो नाही का बरं? पण घर चालवणं खरंच घर सांभाळणं एवढं सोपं आहे का? आज आपण बोलणार आहोत असं काम म्हणजे ज्याची आपल्याला किंमत मोजली जात नाही आणि आपल्या बायका घर सांभाळतो म्हणून आपल्याला किंमतही दिली जात नाही. पण ज्याशिवाय आपलं घर सा आपलं आयुष्य चालू शकत नाही. जो असं बरेच लोक फक्त स्त्रियांच्याच वाट्याला असं दुःख येतं. विचार करा, स्वयंपाक करणं, भांडी घासणं, कपडे धुणं, स्वच्छ ठेव घर स्वच्छ ठेवणं, मुलांची काळजी घेणं, मो मोठ्यांची काळ सेवा करणं, किराणा आणणं, पाहुण्यांचं करणं, ही लिस्ट कधी संपतच नाही. हे सगळं काम आपण बायका करून, आपल्या स्त्रियांच्या एवढं करून, जगभरात स्त्रिया पुरुषांपेक्षा दोन ते तीन पट जास्त काम करून आणि याचा आपल्याला कुठलाही मोबदला मिळत नाही. बोलणं खरंच बरोबर आहे का?